बाबासाहेबांनी ज्यांना बौद्ध केले त्यांनाच पुन्हा महार केले जात आहे आणि हे कोणालाही कळत नाही. या विषयावर कोणी बोलायलाही तयार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते की सारा भारत बौद्धमय करीन. आता उलटे चक्र फिरले आहे असे दिसते. आपलेच काही विचारवंत आता महार लिहिण्याचे समर्थन करतात. हा असा विचार करणाऱ्यांना विचारवंत का म्हणावे? समाजात हे विचारवंत म्हणून मिरवतात म्हणून त्यांना विचारवंत म्हणावे लागते. यातील काही विचारवंत महार लिहिण्याचे समर्थन करतात. चोराला मालक मदत करतोय अशी ही परिस्थिती झाली आहे. विरोधकांच्या समर्थनात बोलणारी ही आपली माणसे मला वाटते ती संमोहित झालेली आहेत. ती काय बोलतात हे त्यांनाच कळत नाही. याला समूह संमोहन म्हणतात. आता तुम्ही म्हणाल की तुम्ही हे भलतेच काय सांगता? समूह संमोहन म्हणजे काय? संमोहन एका व्यक्तीवर करता येते, तसेच 2, 4 किंवा 50 लोकांवरही करता येते. संमोहन कर्त्याच्या हुशारीवर आणि चलाखीवर हे अवलंबून असते. दुसरी गोष्ट म्हणजे संमोहन ज्याच्यावर करायचे आहे त्याच्या मनाविरुद्ध हे करता येत नाही. म्हणून आपले काही लोक म्हणतील की आपल्या मनाविरुद्ध त्यांना हे कसे करता येईल? अहो, आपले मन तसे बनवत गेले आणि आपल्या मनाच्या मान्यता बदलत गेल्या. आरक्षण प्राप्तीसाठी हे असेच करणे आवश्यक आहे. त्यांना हव्या तशा आपल्या धारणा त्यांनी विकसित केल्या. ते सारखे तेच ते सांगितले गेले की ते खोटे असले तरी खरे वाटायला लागते. हा हॅमरिंग करण्याचा प्रकार आहे. मी यालाच समूह संमोहन म्हणतो. आम्हाला कोणीतरी वेडे बनवीत आहे आणि आम्हाला याची माहिती नाही. आपण जागे झालो पाहिजे आणि याचा शोध घेतला पाहिजे. या षड्यंत्राच्या मागे करते करविते कोण आहे? हे कारस्थान जगासमोर मांडणे आवश्यक आहे, म्हणून मी आपल्या समोर मांडत आहे. आपणही हे सार्वजनिक केले पाहिजे ही अपेक्षा आहे. धन्यवाद.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.